नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, या वर्षातील हा पहिला बाजार आहे, चार जानेवारी दोन हजार सव्वीस चा पहिला सांगोला बाजार या वर्षीचा. तर सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकताय, बाजार पण फुल भरलेला आहे, माल पण बाजारात भरपूर आहे आणि गिराईक पण बाजारात भरपूर बघायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या भागात गाईच्या दुधाला काय रेट चालू आहे ते आप तुम्ही काय करा, गाव गावाचं नाव आणि दुधाचा रेट कमेंट करा, म्हणजे कोणत्या भागात गाईच्या दुधाला किती रेट चालू आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण वेलेले असतील, पार्टे असतील, गाभण असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळात आलाय मामा? दुसऱ्या आला.
मन मोकळं असतं इथं काय नाही. लोक आठ हजार दलाली खाते, दलाली खाते.
किती वेळात आहे दादा?
सोडून दारू.
होय, गायचा व्यवहार चालू आहे, बघू शकता एकदम मोठ्या मापाची गाय आहे, वेलेले. खाली काय आहे? खाली पाडे. किती वेळात आला वेले? हा, दुसऱ्या तिसऱ्यांदा. किती पिळे दुसऱ्याला? हा, तीस तीस लिटर पिळलेली गाय आहे, बघू शकता एकदम मोठ्या मापाची गाय. किंमत काय सांगितली?
एक वीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगितली. कुठलं गाव? वाकी शेवणी. बघू शकताय काय, एकवीस. मोबाईल नंबर सांगे बाया.
शहात्तर वीस पंधरा एकाहत्तर पंचवीस.
शहात्तर वीस पंधरा एकाहत्तर पंचवीस. कसं होईल हे?
फायनल पेटी.
लाखाला लाखाला फायनल होईल मित्रांनो. मोठ्या मापाची गाय आहे, तीस लिटरची. पहिला रोय काय? दुसऱ्यांदा. दाताला? दुसऱ्या वेताची गाय आहे, सायदाती, बघू शकताय. किती टाइम आहे हिला? पंधरा दिवस टाइम आहे अजून. दुसऱ्या वेताला सायदाती. किती पिळे पहिला रो?
वीस लिटर रुपये.
पहिला रो वीस पिळे. कुठलं गाव? आरेवाडी. काय सांगता हिचं?
तिचं एक वीस सांगते,
एक लाख वीस सांगाय. द्यायची कशी?
द्यायची लाखाला पुढे.
लाखापर्यंत द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद बावीस अडतीस त्र्याऐंशी
नव्वद बावीस अडतीस त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी शहाऐंशी.
त्र्याऐंशी शहाऐंशी.
हे दुसऱ्या आहे.
दुसऱ्या येताची दाताला दाताला जुळे वेलेली आहे का?
जुळले. हा, वेलेले.
काय आहे खाली?
खाली कालोड आहे.
चालू वड. किती पिळल?
चालू आता अठरा लिटर चालायचं चालायचं.
चालूला अठरा चालू आहे. कितीवर जाईल अजून?
वीस हजार
वीस वर जाईल. अठरा लिटर दूध चालू आहे मित्रांनो, वेलेले. अजून एक दोन तीन लिटर वाढल दूध. बघू शकताय गाय चांगली. कुठलं गाव?
खांदेवडी.
खालदैवडी. काय सांगता याचं?
तुम्हाला ऐंशी हजार सांगायला आणि घ्यायला सत्तर.
सांगायला ऐंशी, द्यायला सत्तर. अठरा लिटर दूध आहे.
अठरा चालू आहे.
अठरा लिटर दूध आहे. सत्तर हजार फायनल याची किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर सहासष्ट एकोणचाळीस एकोणसत्तर अकरा.
सत्तर सहासष्ट एकोणचाळीस एकोणसत्तर अकरा. पहिला रो आहे? पहिला रो चार दात. पहिला रो चार दात आहे. किती टाइम आहे ह्याला? पहिला रो चार दात, दहा दिवस टाइम आहे हिला. तिचं काय होईल?
तिथं एकवीस सांगायचं आणि एक दहा घ्यायचं. पहिल्याला पंचवीस चालेल.
पहिल्या रोला पंचवीस पिळल.
हा,
एकवीस सांगायला आणि एक दहा फायनल. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सहासष्ट एकोणचाळीस एकोणसत्तर अकरा.
सत्तर सहासष्ट एकोणचाळीस एकोणसत्तर अकरा. कसे आहे दाताला? दाताला आदत आहे. पहिल्यावर पाडे आदत आहे. किती टाइम आहे का वेलेले? काय आहे खाली? खाली पण कालवड आहे, वेलेले. पहिल्या रोला आदत मध्ये वेलेले बघू शकताय. ताजी वेलेले, घाण पडते अजून. कुठलं गाव? माळशिरस. काय सांगता याचं?
एक चाळीस.
एक चाळीस. किती पिळल पहिला रो?
अठरा अठरा लिटर
बावीस, वीस बावीस लिटर पिळेल. बर बर. काय होईल याचं फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव पंचेचाळीस
पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस चौदा चौदा. दिले? कसे दिले? कसे दिले?
बोला ये.
कशी दिले?
दिले एकतीसला दिले.
एक तीसला. किती वेळात आला?
तिसरे येतात.
तिसऱ्या वेताची गाय एक लाख तीसला दिली. किती दूध आहे बोलीत दिली? तीस लिटरच्या बोलीत दिली. बघू शकताय मोठ्या मापाची गाय एक लाख तीसला व्यवहार झाला. कुठं विकली? बारामती. तुम्ही दिले? बरं बरं. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव. कसे आहे दाताला पाडी? हे वड पुढं भया. दाताला कसे? दाताला चार दात आहे काय? दाताला चार दात आहे. ब्रीडची काल कालवड आहे, बघू शकताय. टाइम एक दहा बारा दिवस आहे. एक नंबर कालवड आहे बाया. कुठलं गाव? अकलूज. काय सांगितली किंमत पाडीची?
किंमत काय सांगितली?
हां, एक पंचवीस, एक लाख पंचवीस हजार किंमत सांगितली कालवडीची. काय होईल हिचं फायनल?
एक वीस पर्यंत.
एक वीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी तीन हजार चार.
तीन हजार चार.
किती वेळ येताची ही?
हे दुसरे हात.
दुसऱ्या येताला.
हा, सहा दात.
दाताला? दुसऱ्या येताची सहा दात.
हा, कवठे मग.
कुठलं गाव? कवठे मंकाळ. किती पिळे पहिला रो?
बावीस
पहिला रो बावीस लिटर पिळे बघू शकता. दुसऱ्या दाताला सायदा ते. टाइम किती?
टाइम दहा बारा दिवस आहे.
टाइम दहा बारा दिवस आहे.
हा,
बर, काय सांगताय?
एक वीस.
एक लाख वीस. काय होईल हिचं फायनल?
फायनल एक लाख पाच.
एक लाख पाच फायनल.
हा, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी छप्पन पासष्ट.
मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी छप्पन पासष्ट. कसा आहे दाताला?
दाताला सहा दात आहे.
सायदात. दुसऱ्या येताला?
किती?
दुसऱ्या येताची सायदात गाय ही पण बघू शकताय. दहा पंधरा दिवस टाइम आहे हिला. ही किती पिळे पहिला रो?
हा, पैरला दहा दहा चालल्या वीस.
पहिला रो किती पिळे? पहिला रो दहा दहा लिटर वीस लिटर पिळलेले.
हा,
त्याचं काय सांगितलं?
तिचं एक चाळीस.
एक लाख चाळीस.
हा,
बर, कसा आहे आजचा बाजार? कसा आहे?
आजचा बाजार ताट आहे.
टाईट आहे बाजार. गिरायक आहे बाजारात?
गिरायक लय.
लय गिरायक आहे. बर, काय होईल हिचं फायनल?
फायनल एक वीस.
एक वीस. ठीक आहे. किती वेळात आला? किती वेळात आला? दाताला?
दाताला सहा दात आहे.
दुसऱ्या वेताची सायदात गाय आहे, बघू शकताय.
आणि म्हणलं आता काय झालं, ही बेकारी झाली.
किती टाइम आहे अजून हिला? टाइम किती आहे? टाइम आठ दिवस.
टाइम अजून आठ दिवस आहे.
काय सांगितले?
तिचं एकतीस सांगितले.
सांगा एकतीस. कशी मागते ती?
अजून चालू आहे आत्ताच नाही.
हा, चालू आहे, बघाय चालू आहे. बरं, ठीक आहे. कुठल्या गावून आलाय? आतनी, बेळगावकड.
हा,
बर, काय होईल हिचं?
आता बघूया व्यापार चालू आहे.
बर बर, कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस.
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस.
दगड काय तर खाल्लेले सगळं कळते.
मित्रांनो, यांनी आतनी जे आहे ती बघा मशीन पण आणली. गायनं जर काय लोखंड वगैरे खाल्ला असेल तर हे मशीन दाखवते.
म्हणजे फक्त लोखंडात असलं तर दाखवते काय? बर, कुठून आणली मशीन? गाय चेक कराय बरे बरं का मशीन. लोखंड वगैरे म्हणजे काय खाल्लं असलं गायनं तर ही मशीन दाखवते.
असं कसं दाखवते
बाया मशीन दाखवा बरं एकदा. बघू शकताय बाजार आज फुल भरलेला आहे. बाजारात गिराईक पण भरपूर आहे आणि गायींचं रेट पण वाढल्यात. फुल बाजार भरलेला आहे, माल पण भरपूर आहे बाजारात, गिराईक पण भरपूर आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, किती वेळात आलाय? पहिला राय काय? काय आहे खाली? खाली काय झालंय आता? खाली कालवड आहे, ताजी वेलेली आहे बघा. पहिला रू दोन दात आहे, पहिलं रू दोन दात. काय सांगताय?
सांगा एक चाळीस आहे.
सांगा एक चाळीस द्यायला
दे एक दहाच्या पुढे.
एक दहाच्या पूर्ण. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद. कसा आहे बाजार
बाजार चांगला झालाय
आज? बाजार चांगला आहे,
मालाचं शॉर्टेज आहे, चांगला माल भेटेना आता.
माल भेटना मग घेणारी संख्या आज जास्त आहे म्हणायचं.
जास्त आहे जास्त आहे जास्त.
कशी आहे ते तीन पाड्या?
हे हे कळलं की
ही तीन पाड्या कशा आहेत त्या?
ही आदत आहे, ती चार दात आहे आणि पलीकडली दोन दात आहे.
ही मधली चार दात आहे, ही आदत आहे.
हा, ही दोन आदत आहे.
काय सांगताय या दोन्ही कशा भावाने द्यायच्या त्या?
साडेतीन लाख रुपये सांग.
जोडीचं या जोडीचं साडेतीन लाख.
हा,
ही आदत आहे,
म्हणजे ही एक घ्या.
आदत आहे आणि ही चार दात आहे. कासाला बघू मग बाया होऊ शकता आदत कालवड आहे. काय होईल याचं नुसतं? ह्याचं काय होईल? एक लाख चाळीस ह्याची किंमत सांगितली, दाताला आदत आहे. आणि ह्याची एक लाख सत्तर हजार किंमत सांगितली, ही चार दात आहे. काय होईल या आदतचं फायनल?
आदतचं सांगाय दोन लाख रुपये सांगतो.
सांगाय दोन लाख,
हा, तर एक सत्तरच्या आसपास.
एक सत्तरच्या आसपास. आज रेट भरपूर आहे म्हणाय बाजारात.
रेट भरपूर आहे.
बर बर रेट भरपूर आहे. एक लाख सत्तर हजार फायनल.
दुधाला बिधाला वाढले तर वस्तू बी जिन्नस आहेत.
वस्तू बी चांगली आहे त्या. आणि ह्याचं काय होईल फायनल?
ते दीड लाख रुपये देऊ.
ही दीड लाखाला फायनल.
हा.
कुठलं गाव?
ओ माळशिरस उंबरे दे गाव.
माळशिरस उंब्रज देगाव. मोबाईल नंबर सांगा की.
राजू वाघमोडे. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस.
पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण अ, गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चार जानेवारी दोन हजार सव्वीस या वर्षातील पहिला बाजार आपण कव्हर केलेला आहे. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.